नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारचे बैलांच्या खोंडांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आपण प्रत्येक रविवारी खिल्लार बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय ते कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कसा आहे दाताला? दोन दाती. घेतलाय का? घेतलाय. कुठलं गाव? नंदेश्वर. दोन दाती बघू शकताय. कशाला चालू आहे आता ही सध्याला? कशाला चालू आहे? गाडीला. आता तुम्ही कशासाठी घेतलाय?
शर्यतीसाठी गेलो.
शर्यतीसाठी. बरोबर, शर्यतीसाठी. आधी याला पळवलेला आहे का त्या मालकाने?
पळवलेला मला.
आधी पळवलेला आहे. शर्यतीसाठीच घेतलाय मित्रांनो. दोन दाते. कितीला घेतला? होय, कितीला घेतला? कितीला घेतला?
70ला गेला.
70,000. 70,000ला घेतलेला आहे. बघू शकताय, शर्यतीसाठी घेतलाय. किती महिन्याचा आहे?
12 महिन्याचं.
12 महिन्याचा. कुठलं गाव?
कळंबी.
कळंबी. 12 महिन्याचं. काय शिकवलंय ना अजून? नाही शिकवलं. घरच्याच घ्यायचं आहे का?
नाही घेतलेलं आहे.
बरोबर. व्यापारी आहे होय. काय किंमत सांगितली याचं?
ते 27,000 सांगितलं.
27,000. मागणी कशी होती?
काय मागते ते 17ला 18ला.
17-18ला मागणी होती. कसा द्यायचा फायनल?
23 24 झालं तर देऊया.
23-24 हजाराला. मोबाईल नंबर सांगा की.
83
83 80 81 05 09.
81 05.
किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
10 महिने.
10 महिन्याचा. 10 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. घरचंच आहे का? कुठलं गाव? गाव कुठलं? इंदापूर. 10 महिन्याचा खोंड आहे. काय किंमत सांगितली? 60,000. काय अपेक्षा आहे फायनल?
50 पर्यंत जाऊ.
50 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
83 90
83 90 10 83 90 710 744. शेती कामाचा बैल आहे, मोठ्या मापाचा बघू शकताय. दाताला जोड आहे, दाताला जोड आहे का एकच आहे? ही एक आणि पलीकडला कुठला? ती एकदम 3 नंबरचा आहे ती. ती एक आणि ही एक जोड आहे मित्रांनो, बघू शकताय. शेती कामाची बैल आहे ती. किती सांगितलं याचं? याचं किती सांगितलं? कितीला आहे? कितीला दिला? 41,000ला. आणि ती पलीकडचा ह्याचं काय सांगितलं? हा, ह्याचं काय? 75. त्याचं कसं होईल फायनल?
होईल कमी जास्त काय.
कमी जास्त होईल. गाव कुठलं? गाव विटे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. हा, ही बी द्यायचा.
मधला
हे जुळला आहे दाताला. ह्याचं काय सांगितलं? त्याचं 50. कसं होईल फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. 95 79 06 20 90. ठीक आहे. कसा आहे दाताला?
चौथा.
4 दाती. कशाला चालू आहे? कशाला चालू आहे? पळवलाय. गटपास कुठं झालाय? कुठं? नेवरीच्या अड्ड्यात गटपास आहे. कुठल्या खांदी पळते? दुई खांदी. 4 दाती मित्रांनो, शर्यतीसाठी पळवलेला आहे, गटपास झालेला आहे. 4 दाती बघू शकताय. जर कोणाला शर्यतीसाठी पाहिजे असेल तर आपण ते किंमत आणि मोबाईल नंबर पण बघू. कुठलं गाव तुमचं? खटाव. काय किंमत सांगितली? सांगाय 75. काय अपेक्षा आहे फायनल? 60,000. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number
95 03
95 03
40 54 77.
40 54 77. ठीक आहे. दोन खांदी पळताय ना? कसं आहे दाताला जुळा आहे? दाताला जुळल्याला किती सांगताय किंमत? 60,000. दाताला जुळलेला आहे, 60,000 किंमत सांगितली, बघू शकताय. 60,000. कुठलं गाव? 60,000 किंमत सांगितली. व्यवहार चालू आहे. किती महिन्याचा आहे मामा खोंड?
7 महिन्याला.
7 महिन्याचा आहे. कुठलं गाव?
जाधववाडी.
जाधववाडी. कुठल्या बैलाचा आहे काय?
ते नागपूरचे.
नांदूरच्या. 7 महिन्याचा आहे काय? काय किंमत सांगितली?
40.
40. 40,000 किंमत सांगितली. 7 महिन्याचा आहे, बघू शकताय. चित्रा मोरा. कसं द्यायचं फायनल?
काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 30.
फायनल 30,000. मोबाईल नंबर सांगा की.
84 07 07 84 07 94 61 06.
84 06 84 07 94 61 06. ठीक आहे. कसा आहे दाताला जुळा आहे? कुठलं गाव मामा? वाटंबर. शेती कामाला आहे काय? किती दिवस चालवलाय तुम्ही?
बारके पण आम्ही बारक्या पण आम्ही बारावर
म्हणजे बारकी घेऊनच मोठी करून चालवताय.
शिवा म्हणल्यावर माणसाला माणसाला शिवा जा शेवट ना का शिवा
काय सांगितलं त्याचं किंमत? 70,000. कसं द्यायचं फायनल? हा, 65ला.
शिवा जा
एकच आहे का अजून काय आणलंय? वासरू एक आहे. किती महिन्याचा आहे वासरू? वासरू किती महिन्याचा आहे? 11 महिन्याचा. कुठल्या बैलाचा आहे मामा? साध्याच बैलाचा आहे. 11 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. काय सांगितली खोंडाची किंमत? खोंडाची 50. कसं होईल खोंडाच फायनल? 40ला. मोबाईल नंबर माहीत आहे? बरं ठीक आहे. मोबाईल नंबर ह्यांना माहीत नाही. कसा आहे दाताला? कसा आहे? चार दाती.
नाही तो नाही चालय हो
चार दाती बैल आहे, बघू शकताय. चार दाती. कशाला चालू आहे दादा बैल?
हा काय म्हणताय?
कशाला चालू आहे? कशाला चालू आहे आता?
रेसला चालू आहे, अवताला चालू आहे, दोन्ही आडवी कसा बी चालू आहे.
रेसला पळवलाय का?
हा पळवलाय तो दोन्ही खांदी पळतो.
कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी. गटपास कुठं झालाय? गटपास कुठं?
राहिला दोन तीन ठिकाणी.
2-3 ठिकाणी गटपास राहिलाय. कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव सातारा.
सातारा. गटपास कुठल्या मैदानात झालाय?
आमच्या बघा झाले बोर साईडला.
बरोबर. काय किंमत सांगितली?
त्याची किंमत सांगितली 80,000 रुपये.
80. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल का त्याला 50ला मागितलं आहे.
50ला मागणी होती.
मागणी होती 70 बोललो आपण त्यांना.
70,000ला द्यायचा. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
95
95 52 32 00 28.
32 00 28.
ठीक आहे. शर्यतीचं बैल आहे मित्रांनो, दोन्ही खांदी पळतोय. कसा आहे दाताला?
दात लावलं नाही अजून.
लावलं नाही अजून. तुम्ही घेतलंय का?
हा घेतलंय.
कुठलं गाव?
बिजापूर.
बिजापूर. बरोबर. कशासाठी घेतलंय?
हे झोपायला हो
झोपायला, शेतात झोपायला. बरोबर.
फिरले काही.
हां हां. कितीला घेतलंय?
ही 45ला घेतलं.
45,000ला. 45,000ला घेतलंय मित्रांनो यांनी. विजापूरच्या इथे. विजापूरवरून सांगोला बाजारात त्यांनी वासरू घेतलंय. दात लावला नाही अजून. 45ला.
हा 45ला झोपायला.
बरोबर, ठीक आहे.
किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
हा
किती महिन्याचा आहे?
10 महिन्याचा, 9.5 9.75 महिन्याचा.
10, 9.5 10 महिन्याचा. कुठलं गाव?
करूला.
करोळा. काय सांगितले? 35,000 किंमत सांगितली. 10 महिन्याचा बघू शकताय. काय होईल फायनल?
फायनल होईल या 27-28 हजार.
27-28. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल इथं येऊन पडलाय, पण मग गेल्या चालू करणार, मग गमलाय रात्री.
इथंच पडला, गोमलाच काय? बरोबर, ठीक आहे.
सांगू.
सांगा.
91.
91 30 90
54 95. गेले गेले.
54 95. ठीक आहे. किती महिन्याचा आहे? 8 महिन्याचा आहे. कुठल्या बैलाचा आहे?
हे कर्नाटकमधून आणलेला आहे.
तुम्ही बी आणलेला आहे?
हां हां आम्ही घेतलेला आहे आपण.
तुम्ही आणलेला आहे? बरोबर. कुठलं गाव तुमचं?
गाव गाणं
गानंद. कशाला चालवली पुढं जाऊन? पुढं जाऊन कशाला चालवलं?
जाऊन रेससाठीच घेतलेला आहे, तिथं फेऱ्यात पळण्यासाठी.
रेससाठी घेतलेला आहे. आता तुम्ही घेतलंय का विकाय आणलंय?
आपण घेतलेला आहे.
कितीला घेतलंय
50,000 रुपयाला घेतले.
रेससाठी? कसा आहे दाताला बैल?
वन झाले साधा
सायदाती शर्यतीच आहे का?
शर्यतीचा.
बरं बरं बरं. कुठलं गाव?
कराड.
कराड. कुठल्या खांदी पळतंय?
डावी.
डावीनं. गटपास हे कुठं काय?
गटपास आहे.
कुठं?
आमच्याच भागात.
तुमच्याच बाहेर गटपास डावीनं पळतंय.
डावी.
बरं, काय किंमत सांगितली?
75 65ला द्यायचा.
75 सांगितली, 65ला द्यायचा.
हा, 55ला मागते बी.
बरं बरं.
चालू आहे यावर.
मोबाईल नंबर सांगा की.
88 88
88 88 64 10 87.
64 10 87.
शर्यतीचा बैल आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना संपर्क करू शकताय. डावीनं पळतोय हा. दोन दाती जोड आहे का एकच आहे? पलीकडला कसा आहे?
हे दुसरा आहे.
दोन्ही दोन दोन दाती. शेती कामाची आहे ती काय?
हा, शेती काम.
दोन दोन दात जोड आहे मित्रांनो. हे दोन दात आहे, हे पण दोन दात आहे, बघू शकताय. शेती कामाची आहे ती दोन्ही पण. ही एक आणि ही एक जोड आहे. काय सांगितलं जोडीचं? जोडीचं काय सांगितलं?
तिथं 3.10 सांगतोय.
3,10,000. काय अपेक्षा आहे फायनल?
2.25.
2.25 लाख. कुठलं गाव? वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की.
99 22
99 22 71 74 72. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण शर्यतीची वासरं असतील, बैल असतील अशांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणाचा खिल्लार गाईचा गोटा असेल, जर कोण मुलाखत देण्यासाठी इच्छुक असेल तर 9376061200 या नंबरवरती संपर्क करू शकताय. व्हॉट्सॲपला मेसेज करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.